वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकामध्ये आता बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालिका आयुक्त या बैठकीमध्ये तयारीचा आढावा घेणार आहे. पालिका आरोग्य विभाग, राज्य आरोग्य विभाग, बीजे वैद्यकीय महाविद्यालय, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आणि विज्ञान संस्थेमधील तज्ज्ञ यावेळी उपस्थित राहतील. पुणे शहरातील काही भागात पाणी पुरवठा गुरुवारी बंद असेल. कोथरूड, बाणेर, बालेवाडी, वारजे, विमाननगर या परिसरामध्ये पाणी पुरवठा बंद राहील. बालेवाडी पाषाण परिसरातील जलवाहिन्यांच्या कामांसाठी पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय झालाय. शुक्रवारी कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. पुणे विमानतळ प्रशासनानं पावसाळ्यासाठी कंबर कसली आहे. प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी विमानतळ प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली आहे. यामध्ये ड्रेनेज लाईन आणि टर्मिनलच्या छताच्या स्वच्छतेपासून धावपट्टीच्या डांबरीकरणापर्यंत अनेक महत्त्वाची कामं पूर्ण केली जात आहेत. ITI मध्ये प्रवेश घेण्यासाठी 26 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना 10 ते 15 जुलैपर्यंत प्रवेश घ्यावा लागणार आहे. आतापर्यंत 1,39,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. विद्यार्थ्यांसाठी चॅटबॉट प्रणाली सुद्धा सुरू करण्यात आली आहे. पुणे सातारा महामार्गावरील खेड शिवापूर ते कापूरहोळ गावच्या रस्त्यावरील डांबर उकरण्यात आलंय. रस्त्याचे काम करण्यासाठी ठिकठिकाणी डांबर उकरण्यात आलेलं आहे. मात्र पुन्हा एकदा डांबर टाकायला विलंब होतोय. याचा त्रास वाहनधारकांना सहन करावा लागतोय. अनेक दिवसांपासून हे काम अर्धवट आहे. पुणे महापालिकेच्या मालकीच्या मिळकतींमध्ये 7 वर्षांपासून परवानगीविना बेकायदेशीर वीज जोड वापरण्यात आल्याचं उघड झालेलं आहे. या प्रकरणामध्ये महावितरणनं केवळ 1 वर्षाचा दंड लावत 4.14 लाखांचा दंड ठोठावलाय. यावर महाविकास आघाडीनं आक्षेप नोंदवत दोषींवर कारवाई व्हावी आणि दंड संबंधात अधिकाऱ्यांकडून वसूल करावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. पुण्यामधील उतरवली गावामध्ये शेतकऱ्यांसाठी विकसित कृषी संकल्प अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये खरीप हंगाम नियोजन कार्यशाळा पार पडली. यामध्ये सोयाबीन, भात, ऊस आणि भाजीपाला उत्पादनाचं तंत्रज्ञान आणि त्याचबरोबर खरीप हंगामाच्या नियोजनासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. शासनाच्या कृषी विभागाकडून या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
आणि जिल्हा परिषद असेल किंवा आपलं कृषी विभाग.
पुण्यामधील भोर आणि राजगड तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी तहसीलदार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी सुळे यांनी विविध कामांचा आढावा घेतला. यासह उपस्थित नागरिकांच्या समस्याही जाणून घेतल्या.
Zee 24 Taas.